shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सार्वजनिक गणेशोत्सवाला उत्साहात प्रारंभ झालाय. मंडळांकडून देखावे सादर करण्यात येत असल्याने मध्यवर्ती शहरात रात्रीच्या वेळी नागरिकांची गर्दी वाढू लागली आहे. गणेशोत्सवाच्या गर्दीत खिसे कापून महिला व मुलींची छेड काढण्याचे प्रकार घडत आहेत. त्यामुळे भरोसा सेल सतर्क झाले असून रात्री गस्त वाढवण्यात आला आहे. पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी पाहणी करून सुरक्षेचा आढावा घेतलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला हालचालींवर लक्ष ठेवून आहेत. त्यांनी शहरातील पोलीस ठाण्यांना भेट देत सुरक्षेबाबत सूचना केल्या आहेत. तपोवन रोड परिसरातील समतानगर येथे बंद घर फोडून चोरट्यांनी रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा एकूण दोन लाख एकाहत्तर हजार रुपयांचा ऐवज लंपास केलाय. ही घटना बुधवारी सकाळी साडेदहा ते दुपारी चार वाजेच्या सुमारास घडली. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोनिका किशोर नागरगोजे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांचे तपोवन रोड परिसरात धनलक्ष्मी अपार्टमेंट परिसरात घर आहे. त्या बुधवारी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास कामावर निघून गेल्या. त्यानंतर त्यांची मुलगी अंकिता घर बंद करून निघून गेली होती. बुरडगाव रोड परिसरात साईनगरमध्ये एका बंगल्यात चोरट्यांनी हात साफ केलाय. चोरट्यांनी नऊ तोळे सोने, अर्धा किलो चांदी तसेच चार लाख साठ हजार रुपयांची रोकड चोरट्यांनी लांबवली. बुधवारी सायंकाळी हा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी आरती रवींद्र शेलोत यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नवनागापूरच्या चेतना कॉलनीत दोन गटात तलवार रॉड दांडक्याने झालेल्या तुंबळ हाणामारीत दोघांचा खुनाचा प्रयत्न केल्याची घटना मंगळवारी रात्री साडेसात वाजता घडली. प्रफुल्ल अण्णासाहेब पराड व मनोज लहादू भिंगारदिवे अशी जखमींची नावे आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. जखमी प्रफुल्ल पराड यांनी दिलेल्या जबाबावरून मनोज भिंगारदिवे विरोधात खुनाचा प्रयत्न कलमानुसार M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शेजारचा पाळीव कुत्रा हकलण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून शिक्षिकेसह मुलाला मारहाण करण्यात आली. ही घटना बुधवारी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात मनीषा दगडखैर व तिच्या मुलाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत संध्या मधुकर आघाव यांनी फिर्याद दिली आहे. शहराची खबरबातमध्ये ते थांबतोय. तुम्ही पात्रा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.